हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. आज आपण बघणार आहोत वांग्याचं भरीत आणि भाकरी. हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? तर हे माझं आहे Saturdayचं संध्याकाळचं रुटीन. तर हे कुकरमध्ये मी भात लावून घेतलेला आहे आणि आता मी इथं वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर इथं वांगं घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, त्याला तेल लावून घ्यायचं आहे बाहेरून आणि त्याला ना असं होल करून घ्यायचं आहे चाकूच्या मदतीने. आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला लसूण, सोललेलं लसूण घालून घ्यायचं त्याच्या आतमध्ये. किती पाकळ्या आपल्याला घालायच्या तेवढ्या घालू शकता, म्हणजे चार पाच. मी काय तीन चारच घातलेले आहेत, कारण ते जातच नव्हतं माझ्याकडून. आणि मग गॅसवरती आपल्याला डायरेक्ट गॅसवरती नाही, जाळीवरती आपल्याला हे भाजायला ठेवून घ्यायचं आहे. चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम ही कमी ठेवून भाजायचं आहे. फास्ट ठेवली तर ते करपून जाईल. असं होल करायचे आहेत आपल्याला. चमच्याने करू शकता, चाकूने करू शकता. तर इथे मी चाकूने केल्यामुळे ते होल थोडेसे लांब झाले आणि छोटे झाले, त्याच्यामुळे ते लसूण आतमध्ये जात नव्हता. तर तुम्ही चमच्याने करा व्यवस्थित ताटात ठेवून, म्हणजे तुमचे जे तुम्ही जे होल कराल ना वांग्याला ते व्यवस्थित होतील. वांगं अगदी बघून घ्यायचं, म्हणजे जास्त मोठं पण नाही घ्यायचं. आता हे एकदम मीडियम साईजचं आहे, तर ह्याचं भरीतसुद्धा एकदम छानच झालं होतं. तर आता हा बघा दिसतोय असं तुम्हाला लसूण त्यात टाकायचं आहे आणि गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आता हे वांगं माझं भाजत आलेलं आहे, मी ठेवलेलं आहे गॅसवरती. तोपर्यंत मी कांदा, मिरची आणि कोथिंबीर कट करून घेतली. आता वांगं भाजत आहे तोपर्यंत तोपर्यंत मी इथं भाकरीचं पीठ मळून घेतलं आहे. आज मी तुम्हाला लाटून भाकरी दाखवणार आहे. थापून तर सगळेच करतात, तर आज तुम्ही असं पिठाचा गोळा घ्यायचा आपल्याला आणि असं हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी आरामात लाटता येते, एकदम इझिली होते. तर मी इथं एक भाकरी अशी लाटून केलेली आहे आणि एक अशी थापून केलेली आहे. आता लाटूनही होत आलेलं आहे, एकदम जसं चपाती बनवतो अगदी त्याच पद्धतीने करायचं आहे. आता इथे ज्वारी आणि तांदूळ असं असं दोन्ही पीठं माझी मिक्स आहेत, त्यामुळे मी इथं लाटून भाकरी बनवते. कधी लाटून बनवते, कधी थापून बनवते. तर आता ही ऑलमोस्ट होत आलेली आहे आपल्याला. तुम्ही कशीही बनवू शकता, थापूनसुद्धा बनवू शकता. मला इथं वाटलं एक लाटून बघावी म्हणून मी इथे एक लाटली. आता आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तिथे गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि ते एका साईडला मी इथं भाकरी बनवून घेते. जितकं शक्य होईल तितकं आपल्याला खोबरे लाटून घ्यायचे आहेत. आता इथे तव्यामध्ये मी ही टाकून घेतलेली, तर तुम्ही बघू शकता बाजूला वांग भाजत आहे गॅसवरती. भात झालेला आहे कुकरमधला, म्हणजे कुकर मी उलटा ठेवलेला आहे. आता वरतून आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत मी दुसरी एक भाकरी थापून बनवली. आता ह्याला पाणी लावल्याच्या नंतर मी तिकडे दुसरी थापून एक भाकरी बनवली आणि नंतर मग मी भाजून घेतली. आता माझ्या दोन्ही भाकरी तयार झालेल्या आहेत आणि तिथं वांगंसुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. तर आता आपण इथं भाकरी होईपर्यंत मी तिथे वांगं सोलून घेणार आहे.
आपल्याला वांगं सोलून ते थोडंसं टेचून घ्यायचं आहे, म्हणजे ग्लासनी वगैरे असं त्याच्यावरचीच पहिले सगळ्यांना तर साल काढून घ्यायचे. आता मी ही सर्व साल काढून घेणार आहे. आता ते गरम होतं त्यामुळे हाताला चटका लागत होता. तुम्ही थंड झाल्याच्या नंतर ही प्रोसेस करा, गरम असताना अजिबात करू नका, कारण आतमधून ते भरपूर असं गरम होतं. आता माझी सर्व साल काढून झाले आहे. इथं ग्लासाने असं चेचून चेचून घ्यायचं आहे किंवा तुम्ही चमच्याने सुद्धा करू शकता. इथं मी ग्लासाचा वापर केलेला आहे. सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जे वांगं आहे याच्यामध्ये जो लसूण जो आपण भरून घेतला होता ना तो सुद्धा एकदम असं चांगला भाजून येतो. आता इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. नेहमी जशी फोडणी करतो अगदी त्याच पद्धतीने करायची आहे. फोडणीमध्ये मी थोडंसं लसूण टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे, एक मिरची कट केली होती ती टाकली आणि कांदा. आता आपलं हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कांदा थोडा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडा वेळ लागेल आता हे भाजण्यासाठी. नंतर यामध्ये आप तुमच्याकडे जे असतील नसतील ते सगळे मसाले इथं टाकून घ्यायचे. माझ्याकडे हळद, तिखट, घाटी मसाला, काश्मीरी मिरची पावडर, थोडीशी धनिया पावडर असे सगळे मसाले जे होते ते इथं मी वापरलेले आहेत. आता हे सगळे पुन्हा मसालेसुद्धा चांगले भाजून घ्यायचे आहेत, आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला जे आपण जे वांगं घेतलं होतं ना ते इथं टाकून घ्यायचं आहे त्याच्यात आणि पुन्हा ते सगळं व्यवस्थित एक पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची, झाकण ठेवून वाफ काढायची, मग आपलं भरीत तयार. तर यामध्ये कोणी शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकतं, मी इथं अजिबात वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा चवीला एकदम अप्रतिम झालं होतं. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.